यवतमाळच्या वणी येथे भरधाव वेगाने वणीच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकची विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रॅव्हलरला जोरदार धडक दिल्याने ट्रॅव्हलर 40 ते 50 फूट फेकल्या गेली. त्यात 4 जण जखमी झाले. भरधाव ट्रकने प्रवाशी वाहतूक करणाऱ्या ट्रॅव्हल्सला समोरासमोर जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात ट्रॅव्हलरमधील 2 प्रवाशी किरकोळ जखमी झाले. दैव बलबत्तर म्हणून हा भीषण अपघातात ट्रॅव्हलरमधून प्रवास करणारे सर्वच प्रवाशी थोडक्यात बचावले. सुदैवाने मोठा अनर्थ टळला. ट्रॅव्हलरमधील सर्वच प्रवाशी सुखरूप असून कुणालाही गंभीर इजा झालेली नाही. हा अपघात 1 जूनला दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास वणी मारेगाव मार्गावरील निंबाळा फाट्यापासून काही अंतरावर झाला. धडक एवढी जोरदार होती की ट्रॅव्हलर बस चेंडूसारखी उसळून 50 फूट लांब फेकल्या गेली. रस्त्याच्या कडेला खोलगट भागात ही ट्रॅव्हलर कोसळली. अपघात घडताच या मार्गाने मार्गक्रमण करणाऱ्या नागरिकांनी ट्रॅव्हलरकडे धाव घेत सर्व प्रवाशांना बाहेर काढले. किरकोळ मार लागलेल्या काही प्रवाशांना तात्काळ रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीसही तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. वणी येथील प्रवाशांना देवदर्शनासाठी घेऊन जाणाऱ्या ट्रॅव्हलर बसला निंबाळा फाटा ते सोमनाळा फाटा दरम्यान भीषण अपघात झाला. मारेगावकडून येणाऱ्या भरधाव ट्रकची ट्रॅव्हलरला समोरासमोर जोरदार धडक बसली. धडक एवढी जोरदार होती की ट्रॅव्हलर बस 50 फूट लांब रस्त्याच्या कडेला खोलगट भागात फेकल्या गेली. ट्रॅव्हलर खोल भागात कोसळल्यानंतरही प्रवाशी सुखरूप बचावले. कुणालाही गंभीर स्वरूपाची इजा झाली नाही. ट्रॅव्हलरमध्ये 15 ते 16 प्रवाशी असल्याचे सांगण्यात येत आहे. यातील 2 प्रवाशांना किरकोळ मार लागल्याची माहिती मिळाली. वणी येथील ढवळे परिवार ट्रॅव्हलने देवदर्शनासाठी जात असताना वणीपासून 8 ते 9 किलोमीटर अंतरावर हा अपघात झाला. ट्रक समोर अचानक आलेल्या एका वाहनामुळे चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटले व ट्रक विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रॅव्हलरला धडकल्याचे प्रत्यक्षदर्शनीमधून सांगण्यात येत आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहे.